नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पांडुरंग मंदिर तळघरात सापडल्या दाक्षिण्य स्वरूप मूर्ती, सहा मूर्तींचा समावेश. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या तळघरात वैष्णव दाक्षिणात्य स्वरूप मूर्ती सापडल्या असून तळघरात मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी दर्शन प्रवेश करतात भगवंत श्री विष्णू नारायण स्वरूप आणि अष्टभुजा देवीच्या सुबक मूर्ती आढळून आल्या. तर त्यासोबत अन्य मूर्तीसह छोट्या पादुका आणि काही चलनी नाणी देखील सापडली आहेत. सदर मूर्ती या सतराव्या शतकातील असल्याचा कयास यावेळी पुरातत्व विभागाच्या वतीने करण्यात आला असून चार भुजा प्राप्त सदर मूर्तीच्या हातात शंख, चक्र, गदा, कमळ, पद्म असून प्रथम दृष्टिक्षेपात दक्षिण शैलीचा मूर्तीवर प्रभाव भासतो. पाषाण दगडातील या मूर्ती सुंदर आणि रेखीव असून देवी अष्टभुजा मूर्ती अडीच फूट आणि सुबक दिसून आल्या आहेत. अस्तित्व आणि निर्मिती संदर्भातील आणखीन काही पुरावे मिळू शकतात का याचा शोध मंदिर समिती घेत आहे. सध्या श्री विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. त्यातच वारीची चाहूल लागल्यामुळे हे काम वेगाने सुरू असताना मात्र अचानक मंदिराच्या हनुमान गेटजवळ फरशीचे काम करीत असताना जमिनीखाली पोकळी असल्याचे आढळून आले होते. या तळघरात अंधार असल्याने स्पष्ट असे काही दिसत नव्हते, परंतु खोली पाच ते सहा फूट खोल असताना कर्मचाऱ्यांनी उपलब्ध प्रकाशाचा वापर करत शोध घेतला. अखेर तज्ज्ञांकडून माहिती घेत काम चालू ठेवले. मंदिराचे पूर्वपार पूजा अर्चा करणारे बडवे आणि उत्पा उत्पा तसेच मंदिर उपासक पुजारी मंडळी यांच्याकडून मंदिराच्या पूर्व इतिहास जाणून घेतला जात आहे. मुस्लिम आक्रमणापासून बचाव करण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती सुरक्षित स्थळी हलवल्या जात होत्या, त्यासाठी हे तळघर आहे का की अन्य मूर्तींचाही सुरक्षा व्हावी यासाठी हे तळघर आहे का, अशा शंका यावेळी व्यक्त करण्यात आल्या. दरम्यान या मूर्ती सापडल्याने तळघराविषयी उलट सुलट चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. याबाबतची माहिती मंदिराचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
तर या मूर्ती सापडल्याने अवघा एक वेगळा इतिहास आणि देवस्वरूपातील या मूर्तींचं दर्शन आता भाविकांना घडल्याशिवाय राहणार नाही. आज यामुळे भाविकांमध्ये प्रचंड आनंद निर्माण झाल्याचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक सुनील दिवाण यांनी सांगितले. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पंढरपूर.
रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की पंधरा मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं. गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं. आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि दोन जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत. सोळखांबीमध्ये एक आपले पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे, हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे, अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं. तात्काळ लगेच आमचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे पाच ते सहा फूट खाली आहे. त्या तळघरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या बाबतीत आत्ता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज हे थोड्या वेळात मंदिरात दाखल होतील. त्याचप्रमाणे या पांडुरंगाच्या मंदिराविषयी पंढरपुरातील आणि इतरच सर्वच ठिकाणचे जे माहितगार महाराज मंडळी आहेत, वारकरी संप्रदायातली आहेत, त्या सर्वांशी चर्चा करून त्या तळघर त्याच्याविषयी काही ऐतिहासिक माहिती आहे का याचीसुद्धा माहिती आम्ही घेत आहोत.
संतोष, काय आहे नेमकं बघू.
आणि त्यानंतर ह्या तळघरात आतमध्ये जाऊन पाहणी करायची किंवा नाही या बाबतीत मंदिर समिती, त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग आणि शासन त्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यानंतर या तळघरामध्ये काय आहे या बाबतीत आपल्याला समजून येईल.
एवढी जागा आहे. आईला ही कधी बांधलं असेल कसं? हा हा एकच मिनिट, एकच मिनिट. ब्लर का होतंय ही?
आत्ता मंदिराचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज संध्याकाळपर्यंत पोहोचतील.
ब्लर कशामुळे होतंय माझं?
साधारणपणे संध्याकाळी आम्ही त्याची एकत्रित पाहणी करून त्या बाबतीत निर्णय घेऊ.
एक मिनिट, ह्याला फ्लॅश कसं चालू करायचा माझ्या?
देतो तुम्हाला मी, एवढी गडबड का करताय? चला.
तळघराची पाच ते सहा फूट खोली आहे. त्याचं वरचं जे मंदिरात जाण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा अरुंद आहे, त्यामुळे आतमध्ये काय असेल या बाबतीत जास्त आपल्याला आत्ता सांगता येणार नाही, परंतु मूर्ती सदृश्य काहीतरी त्याच्यामध्ये दिसत आहे, तर ते पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल.
सगळं.